मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप सारा आनंद घेत चाल. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता मी डायरेक्ट तुम्हाला मुद्द्यावरती हात घालतो. मित्रांनो, आज आपलं जे पावसाळी अधिवेशन चाललेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीनं आता जे पावसाळी अधिवेशन आहे, ज्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत ना, आणि अधिवेशनामध्ये मूर्ख लोकांना या सगळ्या गोष्टींमधून इतकं काही भांडवल मिळू दिलं जाते, याचा खूप आणि खूप तोटा महाराष्ट्राला, मराठी जनतेला आणि महाराष्ट्रातल्या एकूण सगळ्या जडणघडणीला होते. मित्रांनो, नानाभाऊ पटोले जे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत आणि सध्या ते आमदार आहेत, खूप कमी फरकाने निवडून आले, दोनशे नऊ काहीतरी मतांनी. ते कसे निवडून आले, त्याच्यामध्ये काय ईव्हीएम मध्ये काय घोटाळा केला, काय केलं, हे नंतरची गोष्ट, आपण त्या त्याच्यामध्ये जायला नको. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जर विचार केला तर नानाभाऊ पटोले हे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती बोलत असताना त्यांना एक दिवसासाठी राज्याच्या जे कोणी विधान सभेचे जे सभापती राहुल नार्वेकर यांनी त्यांना एका दिवसासाठी निलंबित केलं. का तर ते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बोलतायत. त्यांनी फक्त एक शब्द उच्चारला की मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही. त्याला कारण तसं होतं, त्याला संदर्भ तसा होता की बबनराव लोणीकर हे भाजपचे आमदार आहेत. त्या आमदारांनी बोलताना शेतकऱ्यांचा बाप काढला होता की तो तुमचा बाप मोदी आहे आणि मोदी तुम्हाला पैसे देतोय म्हणून तुमच्या शेतकऱ्यांची चूल पेटती, इथपर्यंत बोललेला बबनराव लोणीकर मात्र कुठल्याही प्रकारे एक दिवसासाठी निलंबित होत नाही. परंतु त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करा, राज्याच्या कृषी मंत्र्यावरती कारवाई करा. कृषी मंत्री काहीही बरळतोय, काहीही बोलतोय, काही कुठले कुठं कुठल्या गोष्टीचा ताळमेळ नाही, त्यांच्यावरती कारवाई करा असं सांगण्यासाठी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि सध्याचे ते आमदार आहेत. तर त्या त्यांनी याच्यामध्ये उडी घेतली की नक्की तुम्ही करताय काय? तर राज्याचा विधानसभेचा सभापती हा सर्व, जरी तुम्ही एका पक्षाचे असाल, हो भाजप तुमचा पक्ष असेल, त्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवली असेल, त्या पक्षाकडून तुम्ही निवडून आला असाल, पण तुम्ही ज्या बाकावरती बसलाय त्या बाकाला खूप महत्व आहे. नार्वेकर साहेब, ज्या बाकावरती तुम्ही बसलाय ते बाक कुठल्याही प्रकारे एका पक्षाची वकिली करण्यासाठी, पक्षाची गुलामी करण्यासाठी नाही. ते जे बाक आहे ते विधानसभेचं आहे, विधानसभेच्या सभापतीचं आहे. तिथून प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक पक्षातला प्रत्येक नेता, प्रत्येक आमदार, प्रत्येक जो कोणी असेल त्या सगळ्यांना समान न्याय देण्यासाठी तुमची नार्वेकर साहेब तिथे निवड केली गेलेली असते. मान्य आहे तुमच्याकडे आज पाचशे बहुमत आहे, खूप मोठी मेजॉरिटी तुमच्याकडं, म्हणून तुम्ही काहीही करचाल आणि इथं सगळंच सहन केलं जाईल असं होणार नाही. जो काही मुद्दा उपस्थित केला नाना पटोलेंनी तो मुद्दा शेतकऱ्यांबाबतीत होता. शेतकऱ्यांच्या बाबतीत इतक्या वर ब्र शब्द सगळ्या पद्धतीने गुंफला जातोय, शेतकऱ्याला लुबडलं जाते, शेतकऱ्याच्या जे काही गोष्टीत हे मांडण्यासाठी नानाभाऊ पटोले यांनी जर काही एखादी चुकीची गोष्ट चुकीची गोष्ट म्हणता येणार नाही, तो असंवैधानिक शब्द असेल नसेल तो ते ठरवून जातील, परंतु त्या ठिकाणी तसं बोलल्यामुळे त्यांना एक दिवसाचं निलंबन करण्यात आलं आणि नाना पटोले यांना एक दिवसाच्या निलंबनाने काय होणार, उद्या जाऊन ते तेच बोलणार आहेत.
कारण सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी बोलायला कुठला विरोधी पक्ष विरोधी इथं आहे का? कोण विरोध करणारे लोक आहेत का? चार दोन लोक बोटावर मोजणे इतकी. जितेंद्र आव्हाड असेल, इकडं नाना पटोले असतील, तिकडं भास्कर जाधव, ते विधान परिषद विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, ही मोजकी लोक सोडली तर विरोध कोणीही करत नाही. हीच लोक यांना अंगावरती घेतायत आणि मग यांना एक दिवसासाठी निलंबन अशा कारवाईला सामोरं जावं लागतंय. खरं तर त्यांनी ज्या पद्धतीनं विधानसभा ती विधानसभेतली जी त्यांची जी भाषा होती बोलण्याची, ती भाषा ज्या पद्धतीने ते काय त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तिथे भांडत नव्हते, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठीच भांडत होते. शेतकऱ्यांबाबतीत जर एखादा आमदार असलं इतकं खालच्या पद्धतीने, तर त्या आमदाराला बडतर्फ करा, त्याची आमदारकी काढून घ्या ना. त्या मंत्री बोलतोय ना, त्या मंत्र्याचं मंत्रिपद काढून घ्या. तुम्ही जे बोलतात त्यांना कोणती शिक्षा करताय? आणि मुख्यमंत्री साहेब काय पायंडा पाडताय महाराष्ट्रामध्ये? हे काय चालवलंय तुम्ही? इतकं भ्रष्ट आणि इतके सगळ्या लोकांना सोबत घेऊन सुद्धा तुम्ही त्यांना परत जर पांघरूनच घालणार असाल तर सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की महाराष्ट्र आपला या कुठल्याही गोष्टीला कधीही आजपर्यंत तरी कुठली गोष्ट महाराष्ट्राने ही सहन केलेली नाही आणि विधान परिषदेच्या विधानसभेच्या सभापतींकडून अशी अपेक्षा मुळीच नाही. त्यांनी सर्व पक्ष लोकांना एकत्र घेऊन काम केलं पाहिजे. आपल्या पक्षाचे लोक चुकले म्हणून त्यांना पदराखाली दडवणं आणि हे चुकीचे, हे चुकीचे, नानाभाऊ तुम्ही का बोलला असं बोलून त्यांनाच टार्गेट करणं हे अत्यंत चुकीचं आहे. चूक तर बबनराव लोणीकरांची, त्यांनी शेतकऱ्यांबाबत इतकं खालच्या पद्धतीचं वक्तव्य केलं, त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. परंतु नाना पटोलेंना एक दिवसासाठी निलंबित केलं जातं. कारण काय? फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तो माणूस बोलला, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जर अग्रेसिव्ह झाला तर त्याला एक दिवसासाठी बडतर्फ केलं जातं. हा नवीन पायंडा राज्याच्या सभापतींनी, जे विधानसभेचे सभापती त्यांनी पाडलेला आहे. आता तुम्हीच सांगा याच्यामध्ये नक्की कोण चुकतंय, कोण बरोबर आहे, कुणाचं नक्की कुठे घोडा अडलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.